आपल्या चांदवडचा सप्ताह एकदम तरुण पोरांचं नाव निघत आहे.
हॅरी लवकर ये रे, मी संकटात आहे, लवकर ये, असा चार दोन वेळा आवाज आला. आणि मग त्या हॅरीने सरांना सांगितलं, सर तुम्ही आता परवानगी द्या किंवा नका देऊ, मी जाणार म्हणजे जाणार. तर आपल्या चुकीत माणसं कमी होते रे. हॅरी एक काम कर, जीवनात पुन्हा अशी चूक दुसऱ्यांदा करू नको. त्या हॅरीने सरांना सांगितलं, सर मी चूक नाही हो केली, मी ज्ञानोबारायांवरती विश्वास ठेवला आणि महाराष्ट्रभर ती सगळ्या अंगाने प्रसिद्ध झाली. कारण का काय आहे, फक्त विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्यावरती विश्वास आहे. म्हणून प्रत्येक गोष्ट अशी आहे, तुम्ही जाणते असा किंवा नेमते असा, नामचिंतनाच्या बाबतीत तर असं आहे, अं, तुकोबाराय म्हणतात उलट परमात्म्याला नेमत्यापेक्षा जाणत्यापेक्षा नेमते आवडतात. तयास नेनती हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर
ज्ञानराज माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानराज माऊली
माझा काही या क्षेत्रात या शहरात जास्त काही परिचय नाही, परंतु जसं जमल एक आता शेवटी तुम्हाला एक चाल म्हणून दाखवतो. मग आपण हे करून काय उपयोग? आपण नामचिंतन जे करतोय त्याचे काही दोष सांगितले शास्त्रात, दहा दोष आहेत असं म्हटलंय. सनिंदा सती नाम वैभव कथा श्री शेष योर भेद धीर श्रद्धा गुरुशास्त्र वेद वचने नाम्यर्थवाद भ्रम नामास्तिती निषिद्ध वृत्ती विहित त्यागो ही धर्मांतर आहे.
हनुमंतरायाच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने, ग्रामस्थ भजनी मंडळ परिसरातून आलेले भजनी मंडळ परिसरातून आलेले श्रोतवर्ग या सर्वांच्या सहकार्याने चालत आलेला हा नामयज्ञ, नामयज्ञाचं वर्ष पंचवीसावे आणि पंचवीसाव्या वर्षाचा आजचा सहावा दिवस, सहाव्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा परमस्नेह आदरणीय हरिभक्ती परायण युवराज काका महाराज देशमुख आळंदीकर महाराजांनी या ठिकाणी येऊन आणि नाथबाबांच्या हरिपाठातला अभंग घेतला.
मधुकर कारभारी पगार, रंगमहाल व्यवस्थापक सुनील कांतीलाल डुंगरवाल आणि माजी चेअरमन बँक चांदवड यांनी या ठिकाणी यायचं आहे.
शेळके सर.
पाच एक मिनिटामध्ये पहिली पंगत उठणार आहे. लगेच दुसऱ्या पंक्तीची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. कृपया महाप्रसाद घेतल्याशिवाय कुणीही जाऊ नये ही सर्वांना आग्रहाची विनंती आहे. सर्वांच्या महाप्रसादाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आमचे तरुण मंडळी वाढण्याकरता सज्ज आहे, माता भगिनी वाढण्याकरता सज्ज आहे. फक्त आपल्या शांततेची आणि संयमाची सहकार्याची अपेक्षा आहे. सर्वांनी हे सहकार्य करावे आणि या आनंदामध्ये आपण प्रत्येकाने सहभागी व्हावं ही आपल्याला विनंती आहे. ट्रॅक्टर उभा आहे, ट्रॉलीमध्ये पत्रावळ्या टाका आणि शेजारी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे. हात धुण्याकरता टँकरच्या बाजूला व्यवस्था आहे. हात धुण्याच्या पाण्याने हात धुवा आणि पिण्याचं पाणी पिण्याकरता वापरा. होणार नाही याची काळजी घ्या. शांततेनं बाहेर जायचे, कृपया गर्दी करू नका.
मदत करा. आपल्या चांदवडचा सप्ताह एकदम तरुण पोरांचं नाव निघत आहे. या तरुण पोरांचं नाव आळंदी पर्यंत जात, पंढरपूर पर्यंत आपल्या सप्त्याचं नाव निघून राहिलं. तर शांततेने घ्या. कोणी नाही म्हणलं तर भाकऱ्या करू नये. बट्टी आला इकडं, बट्टी हे पोरांना बट्टी आला इकडं, बट्टीवाले पाठवा. महिलांनी मध्ये या, रस्त्यावर गर्दी करू नका. महिला बाहेर ज्या असतील त्यांनी इकडे मध्ये या.
चाल हळूहळू येतो मग. हा हा, चाल हळूहळू येतो मी.